शहादा तालुक्यातील मंदाणे ते जावदा रस्ता पावसाच्या पाण्याने वाहून गेला. ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करा, रस्ता नव्याने खडीकरण व डांबरीकरण करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, गटविकास अधिकारी, उपअभियंता बांधकाम विभाग, पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, जिल्हा कार्याध्यक्ष कुंदन मोते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, करण चव्हाण, आकाश मोते, भारत सुळे, आकेश सुळे, राकेश सुळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यात खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. मंदाणे ते जावदा रस्त्याचे काम 6 महिन्यांपूर्वीच करण्यात आले होते असे बोलले जाते. या रस्त्याचे निकृष्ट काम केल्यामुळे रस्ता पावसाच्या पहिल्याच पाण्याने वाहून गेला आहे. रस्ता पूर्णपणे उखडला आहे. रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे. रस्त्याची निकृष्ट कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी व रस्ता नव्याने करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shahada तालुक्यातील मंदाणे ते जावदा हा रस्ता 6 महिन्यापूर्वीच तयार करण्यात आलेला होता. पावसाच्या पहिल्याच पाण्याने हा रस्ता वाहून गेलेला आहे. त्यामुळे हा रस्ता अत्यंत खड्डेमय व धोकादायक झालेला आहे. या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना अत्यंत त्रास होत आहे. या रस्त्यावरती अपघात सुरू आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे हा जो रस्ता आहे पावसाच्या पहिल्याच पाण्याने वाहून गेलेला आहे. म्हणून या रस्त्याच्या संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा. या रस्त्याची सखोल चौकशी करा. या रस्त्याची संबंधित जो कोण इंजिनियर आहे, ठेकेदार आहे, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करा. या मागणीचं निवेदन आम्ही आज बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा व माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या रस्त्याची चौकशी जर झाली नाही किंवा या रस्त्याचं काम नव्याने डांबरीकरण व खडीकरण करण्यात यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे. या रस्त्याची जर चौकशी झाली नाही तर आम्ही येत्या 8 दिवसात आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.